श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक चौऱ्याऐंशी. आपल्याला बाबा कळणे न कळणे आपल्या हातात आहे. नरके यांनी बाबांविषयीचं मत मांडलं आहे. ते म्हणतात, ज्या कुणी बाबांचं परीक्षण बाह्य रूपावरून अथवा वरवरचं केलं ते वस्तुस्थितीला फारच सोडून असे. बाबांकडे जे लोक मदतीची याचना करत येत त्या लोकांच्या आकलनशक्तीशी मिळतं जुळतं बाबांचं वागणं असे. त्यांच्यापैकी अनेक लोक उथळ प्रवृत्तीचे असत व केवळ ऐहिक सुखाच्या ओढीने बाबांकडे येत. अशा लोकांसमोर बाबा स्वतःचं खरं खरं स्वरूप कधीच उघडं करीत नसत. पण जर एखाद्या माणसाच्या अंगात बाबांच्या अंतरंगात खोलवर डोकावण्याची कुवत असली तरी ते त्याच्या समोर स्वतःचं खरं खुरं स्वरूप उघड करीत, खऱ्या शक्तीचं दर्शन घडवून आणत. बाबांसमोर बसलेल्या घोळक्यातील नेमक्या एखाद्याच व्यक्तीला काही विशिष्ट माहिती देण्याचं बाबांनी ठरवलं तर ते माहिती त्या व्यक्तीस अशा पद्धतीनं देत की ती फक्त त्यालाच कळावी आणि बाकीच्यांना त्या गोष्टीचा पत्ताही लागू नये. नवलाची गोष्ट अशी की ते एक वेळी आपल्या शब्दाने वा कृतीने अनेकांचा फायदा करून देत. जो कोणी बाबांचे बारकाईने निरीक्षण करील त्याच्याच फक्त एक गोष्ट लक्षात यायची आणि ती गोष्ट अशी की बाबा या जगाव्यतिरिक्त पलीकडे आणखी कुठल्या तरी जगात वावरत असत व व्यवहार करीत, तेही सूक्ष्म देह धारण करून. ते मोठ्यांदा काही गोष्टींचा उच्चार करत. जे कोणी बाबांना नीट ओळखत नसत त्यांना बाबांचे ते बोलणे निरर्थक आणि असंबद्ध वाटे. पण बाबा कधीच असत्य बोलत नसत, निरर्थक बाष्कळ परिभाषाही वापरत नसत. पण त्यांच्या कार्यपद्धतीशी जे कोणी परिचित होते त्यांनाच त्यांच्या या बोलण्यामागचा आणि कृतीमागचा अर्थ स्पष्ट होई. अर्थात बाबांनी त्यांना उद्देशून भाषण केले असेल तरच. देव जो भूवरी चालिला पुस्तकातून. परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर झाले, साईनाथ झाले, गजानन महाराज झाले, स्वामी समर्थ झाले, शंकर महाराज झाले. हे सर्व भक्तांचं नशीब म्हणून मानवी शरीरात भक्तांसमोर आले, भक्तांच्या घरी रमले, भक्तात रमले. म्हणून आपण त्यांच्याकडे माणूस म्हणून पाहायचे का? जर देव म्हणून पाहिले तर फक्त आपल्या मनोकामना मागण्या पूर्ण करण्या इतपत त्यांची उंची मोजून चालायचं का? आपण सदा सर्व काळ मूर्खपणाने जगत आलोय, त्यातून आपल्याला बाहेर पडायचं नाहीये का?
खापर्ड्यांच्या अंगाचे गुण पाहून भविष्यातील जनसेवेसाठी साईनाथ त्यांना शिर्डीतून जाऊ देत नव्हते. पण पद, पैसा, प्रॉपर्टी, राजकारणात रुची असलेले खापर्डे एकोणीसशे बारा साली घरी परत गेले आणि एकोणीसशे सतरा मध्ये फक्त काही तासांसाठी लोकमान्य टिळकांसमवेत साईबाबांकडे आले. खापर्डे जर साई आज्ञेनुसार बाबांजवळ राहिले असते तर एकोणीसशे बारा ते एकोणीसशे अठरा या प्रदीर्घ कालावधीत साई सेवेत राहू शकले असते आणि जन्माचे सार्थक झाले असते. खापर्डे काय चुकले हा आपला विषय नाही, तर यातून आपण काय शिकायचं हा विषय आहे. आज जरी हे सर्व अवतार लौकिक अर्थाने समाधिस्थ असले तरी त्याच्या पलीकडे जाऊन आपण त्यांच्याकडे पाहिले तर ते शरीरात होते त्यापेक्षाही अनंत पटीने ते कार्यरत आहेत. त्यांना पाहायचं कसं आणि साधायचं कसं हे सर्वस्वी आपण आणि आपल्या त्यांच्या प्रती शरणागतीच्या टक्केवारीवर आहे. एक दोन टक्क्याला एक दोन टक्के रिटर्न तर शंभर टक्क्याला एकशे एक टक्के रिटर्न रेट आहे. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.